महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत स्थापित बचत गटाच्या महिलांना त्यांनी स्वतः बनवलेल्या विविध पदार्थ व वस्तूंना विक्री करण्यासाठी वाव मिळावा व त्याच्या वस्तूचे विपणन मोठ्या प्रमाणावर व्हावे तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी ग्रामीण विकास यंत्रणा व उमेद मार्फत दिनांक 25 डिसेंबर ते 29 डिसेंबर दरम्यान श्री क्षेत्र Ganpatipule येथे विभागीय मिनी सरस व विक्री प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन माननीय उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी रायगड जिल्हा श्री Uday samant साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. त्याप्रसंगी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकुमार पुजार सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री देसाई सर, पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी सर, प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर मॅडम, जिल्हा अभियान व्यवस्थापक सी पिरजादे सर, सरपंच Ganpatipule कल्पना पक्के मॅडम, उमेदचे सर्व तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी व सर्व केडर उपस्थित होते.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण होत आहे. सोबतच माननीय प्रकल्प संचालक श्रीमती नंदिनी घाणेकर मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण होत आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब तशाच क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून माननीय पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, मान्य श्री आयास पिरजादे सर, जिल्हा अभियान व्यवस्थापक, मान्य श्रीमती कल्पना पके मॅडम, ग्राम सरपंच ग्रामपंचायत Ganpatipule, मान्य श्री विनायक राऊत सर, सरपंच श्री क्षेत्र Ganpatipule देवस्थान मंडळ, मान्य श्री जयेंद्र जाधव सर, गटविकास अधिकारी तालुका रत्नागिरी, हे सर्व पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. या पाहुण्यांचं स्वागत समारंभ या ठिकाणी होत आहे. मी माननीय श्री तसेच जिल्हा स्वागत या ठिकाणी होत असताना टाळ्यांनी स्वागत करायचं, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. उद्योग मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी आणि रायगड माननीय नामदार श्री उदयजी सामंत यांचा हा इथे स्वागत समारंभ होत आहे. मी माननीय श्रीमती नंदिनी घाणेकर मॅडमना विनंती करतो की त्यांनी माननीय धनंजय कुलकर्णी सर, जिल्हा पोलीस अधीक्षक यांचं स्वागत झालेलं आहे. सोबतच मी श्रीमती नंदिनी घाणेकर मॅडम, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार सर यांचं स्वागत करावं. मात्र माननीय मंत्री महोदयांचा वाढदिवस आहे आणि हा उत्साहात असा वाढदिवस इथे साजरा होत आहे. बार बार दिन ये आए, बार बार ये आए, हम तुम जियो ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. धन्यवाद सर. अत्यंत उत्साहाचा.
या पूजनीय ठिकाणी विभागीय मिनी सरस व जिल्हास्तरीय सरस प्रदर्शन व च्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे सर्वांचे आदरणीय, विशेषकर उमेद महिलांचे आधारस्तंभ माननीय नामदार श्री उदयजी सामंत साहेब, तसेच आपल्या जिल्ह्याचे SP साहेब, आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, आपले सर्वांचे मार्गदर्शक, सर्व उपस्थित मान्यवर, श्री क्षेत्र Ganpatipule देवस्थानाचे विश्वस्त, श्री क्षेत्र Ganpatipule या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपस्थित सर्व अधिकारी व मान्यवर जे आहेत उपस्थित, जिल्ह्याचे सर्व पत्रकार व माझ्या लाडक्या व प्रिय उमेद बचत गटातील मैत्रिणींनो, मी जिल्हा परिषदेच्या वतीने आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आजच्या या मंगल प्रसंगी आपण एकूण 75 स्टॉलचे उद्घाटन करीत आहोत. यामध्ये एकूण 60 स्टॉल हे महिलांनी उत्पादित केलेले साहित्य व पदार्थांचे आहेत आणि यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे विभागातून 5 जिल्हे आहेत. त्याचप्रमाणे उदाहरणार्थ कोल्हापूरची चप्पल इथे आहे, पुण्याची मिसळ आहे, सांगलीचे मसाले आहेत, साताऱ्याचा ऑर्गॅनिक गूळ आहे, ठाण्याचे वारली पेंटिंग आहेत, आदिवासी महिलांनी केलेले व त्यांनी कुटुंबाने बनवलेले खास जेवण रायगडचे आहे आणि आपल्या जे रत्नागिरीच्या मैत्रिणींनी केलेला कोकणी मेवा, आंब्याचे पदार्थ, मसालेदार लज्जतदार जेवण, फणसाचे व विविध प्रकारचे पिठे ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. फूड स्टॉलमध्ये जेवण, नाश्ता, अनेक प्रकारचे पदार्थ आणि विशेष म्हणजे यावेळेस आम्ही पर्यटकांच्या चवीचा अभ्यास करून पर्यटकांना काय आवडतं ते घेतलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्याचे सांगायचे गेले तर मागील वर्षभरात भरारी मारली आहे असंही सर्वांना ज्ञात आहे.
जेव्हा महिला सक्षम होते तेव्हा तिचे कुटुंब सक्षम होते. उमेदचे तेच उद्दिष्ट आहे आणि त्या माध्यमातून आर्थिक व संघटनात्मक बांधणीतून सर्व एकत्रित होऊन सामाजिक प्रगती, विश्वास व आत्मनिर्भरतेकडे आपण वाटचाल करत आहोत. आज उमेदच्या महिला यांनी खऱ्या अर्थाने आत्मनिर्भरतेकडे वाटचाल केली आहे असे म्हणता येऊ शकेल. असं उदाहरण जर द्यायचं झालं तर यावर्षी आपल्याला सिंधुरत्न योजनेतून माननीय पालकमंत्री महोदयांनी 5 हाऊसबोट ज्याची रक्कम 5 कोटी आहे ही आपल्या 5 प्रभाग संघ कोतवडे, वाटद, बुरोंडी, दापोलीचे मालदोली, चिपळूण आणि अंजनवेल या दिलेल्या आहे. त्याच प्रकारे 10 बसपैकी 4 बस आपल्याला मंजूर झालेल्या आहेत. अशा पद्धतीने सिंधुरत्न योजनेतून महिलांनी लाभ घेतला. तसेच आतापर्यंत आपण स्मार्ट प्रकल्पामध्ये आपल्याला 2 कोटी 10 लक्ष मंजूर झालेले आहेत. त्याच यावर्षी बँक लिंकेज जवळजवळ 150 कोटीचे झाले आहे आणि यापुढे 250 ते 300 कोटीपर्यंत जाण्याचा आपला मानस आहे. तर यावर्षी जिल्हा वार्षिक नियोजन मधून आपल्याला 10 प्रभाग संघाला कार्यालय सुद्धा माननीय मंत्री महोदयाने दिले. तसेच आपण रत्नागिरी आणि पाली आणि दापोलीमध्ये भव्य मोठं असं विक्री केंद्र करत आहोत. सद्यस्थितीमध्ये असं म्हणायला लागेल की सध्या रत्नागिरीच्या महिलांना सुवर्ण काळ म्हटलं तरी चालेल, कारण आपल्या CRPचं मानधन सुद्धा 6,000 झालेलं आहे. तर मी आपले पालकमंत्री महोदयांचं या आपल्या सर्व उमेदच्या महिलांच्या वतीने धन्यवाद देते आणि त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देते आणि माझे प्रास्ताविक थांबवते.
उमेद MSRLM विभागीय स्तरीय मिनी सरस या कार्यक्रमामध्ये वेदिकेवर बसलेले रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री आणि उद्योगमंत्री श्री Uday samant साहेब, तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी साहेब, बाबूशेठ माप, जिल्हा परिषदचे माझे सर्व वरिष्ठ सहकारी, ॲडिशनल CEO, PDDRDA, वेदिकेवर बसलेले या गावचे प्रथम नागरिक सरपंच मॅडम, समोर बसलेले MSL उमेदचे सर्व पदाधिकारी, कर्मचारीगण, आलेले सर्व पर्यटक, सर्वांना नमस्कार. विभागीय सरस आज इथे रत्नागिरी जिल्हा Ganpatipule ला संपन्न होत आहे. हे दुसरे सेकंड इयरमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सरस Ganpatipule ला होत आहे आणि मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण प्रचंड प्रतिसाद पर्यटकांकडून मिळत आहे. आणि आज या 5 दिवस सरस कार्यक्रमामध्ये 75 स्टॉल्स इथे उभा झालेली आहे. त्याच्यामध्ये इतर जिल्ह्यामधून पण आलेले स्टॉल्स आहे, आपल्या जिल्ह्याचे पण स्टॉल्स आहे, तसेच फूड स्टॉल्स पण आहे. आणि 5 दिवस या पुढच्या 5 दिवस सगळे महिला बचत गटांनी स्वतः त्यांनी प्रोड्यूस केलेले जे मॉल आहे, प्रोडक्ट्स आहे, ते पर्यटकांसाठी प्रदर्शनासाठी तसेच विक्रीसाठी इथे ठेवलेली आहे. आणि रत्नागिरी जिल्हा परिषद DRDA MSL अंतर्गत आतापर्यंत मागच्या एक वर्षापासून आपल्या महिला बचत गटांना खूपच प्रोत्साहन मिळाली आहे. त्याच्यामध्ये सीमाचे जे शेअर आहे ते सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्या महिला बचत गटांना, महिला बंधू भगिनींना खूप भरून दिलेली आहे. म्हणजे सुरुवातीला प्रस्तावामध्ये PD मॅडमने ऑलरेडी सांगितले आहे, त्याच्यामध्ये मी जास्त बोलणार नाहीये, साहेब पण त्याच्याबद्दल बोलणारच आहे. बट आम्हाला आता आपला कॅडरकडे, आपल्या BMM कडे, BM कडे काम करायला एवढा आता स्कोप आहे, फंड्स आहे, रेस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी पण तसंच मिळाली आहे. आणि हे सगळे स्टाफला, कॅडरला सर अजून प्रोत्साहित होऊन काम करायला एक संधी निर्माण झालेली आहे. सो इथे आज उपस्थित सर्व आमच्या MSRLM चे सर्व कॅडर, सर्व ब्लॉक मिशन मॅनेजर BM आहे, सर्व CC आहे, जिल्हास्तरीय सर्व डिस्ट्रिक्ट मिशन मॅनेजर टीम आहे लेड बाय PD DRDA, सर्वांना मी पुनश्च शुभेच्छा. आणि पुढच्या एक वर्ष अजून आपण जास्त गटांना सेल्फ सफिशियंट करू, अजून जास्तीत जास्त प्रोडक्ट्स आपण महिला बचत गटांमार्फत प्रोड्यूस करू. आपलं जे प्रोडक्ट्स आहे फक्त आपला त्यांच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये नव्हे, इव्हन विभागीय स्तरीय, स्टेट स्तरीय जे मार्केट आहे त्याचे कॅप्चर केले पाहिजे, याप्रमाणे आपण आशा व्यक्त करू. पुनश्च आज इथे रत्नागिरी विभागस्तरीय मिनी सरस कार्यक्रमामध्ये सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालात आणि आपण इथे महिला बचत गटांना उपस्थित राहून आशीर्वाद आपण देतात, याच्याबद्दल मी मनापासून सर्वांना धन्यवाद करतो. तसेच या कार्यक्रमामध्ये वेळात वेळ काढून उपस्थित झालेले सन्माननीय पालकमंत्री महोदयांना मी शुभेच्छा देतो. SP साहेबांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि इथे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभागीय सरस प्रदर्शनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, आपल्या जिल्हा परिषदेचे कार्यक्षम मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारजी, आपल्या जिल्हा परिषदेचे ॲडिशनल CEO Parikshitji Yadav, प्रकल्प संचालक नंदिनीताई घाणेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती बाबूशेठ माप, रत्नागिरी तालुक्याचे माजी सभापती प्रकाशजी साळवी, कांचनताई नागवेकर, माजी जिल्हा परिषदेचे सभापती साधनाताई साळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या गावच्या सरपंच कल्पनाताई पकिये, गावचे उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेली कित्येक वर्ष या सरस बचत गटाच्या प्रदर्शनाला येण्याचा योग माझ्या नशिबी आहे. 2004 पासून आजपर्यंत सातत्यानं जे सरस प्रदर्शन महिला बचत गटाचं होत आहे त्या ठिकाणी प्रमुख पाहुणा म्हणून असेल किंवा उद्घाटक म्हणून असेल येण्याची संधी वारंवार या मतदारसंघातल्या लोकांनी मला दिलेली आहे. पण SP साहेब आणि CO साहेब, मला एक महत्वाची गोष्ट सांगितली पाहिजे. मी अनेक वर्ष असं सांगतोय की ज्या ह्या इमारतीमध्ये आपण सरस हे प्रदर्शन भरवतो त्या इमारती CRZ न बाधित आहे. त्या इमारतीवर आपण बांधकाम करू शकत नाही. या सगळ्या महिला भगिनींना बचत गटासाठी गाळे उपलब्ध करून देऊ शकत नाही. म्हणजे आता तुम्हाला आता एक टेक्नॉलॉजी दाखवली. मी इथल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या बचत गटांना आश्वस्त करतो की पुढच्या 6 महिन्यामध्ये परमनंट बचत गटाचे स्टॉल हे गणपतीपुळ्यामध्ये उभारले जातील. कारण 5-6 दिवस फक्त हे सरस प्रदर्शन चालतं आणि त्याच्यानंतर सगळे बचत गट हे आपापल्या गावामध्ये जातात, त्या ठिकाणी पुन्हा एकदा उत्पादनाला सुरुवात करतात. मी आताच येत असताना गाडेकर मॅडमना विचारलं की या संपूर्ण सरस प्रदर्शनाचा टर्नओव्हर किती आहे, तर तो 15 ते 17 लाख रुपये. CSI इथे येणारे दरवर्षाची लोक गणपतीपुळ्याची जी आहे ती 15 ते 16 लाख आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या प्रत्येक भाविकानं या बचत गटाच्या इथं आलं पाहिजे, त्यांनी खरेदी केली पाहिजे आणि माझे महिला बचत गट हे सक्षम झाले पाहिजे. ही भावना अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधी जर घेतली तर या संपूर्ण परिसराचा कायापालट होतो. आज आपली ही वर्दळ फक्त 6-7 दिवसासाठी असणार आहे, परंतु या ठिकाणी जे भाविक येतात त्यांची वर्दळ ही 365 दिवस असते. विशेषतः शनिवार रविवार असेल, सुटीचे दिवस असतील, संकष्टी असेल, या दिवशी तर लाखो भाविक त्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येतात. आणि म्हणून मला प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे, कीर्तिकुमार पुजार साहेबांना विनंती करायची की येत्या 2-4 दिवसामध्ये या बैठकीचं आपण आयोजन करावं. त्याला जे काही पैसे लागतील ते DPCच्या महिला व बालकल्याण निधीतून तुम्हाला दिले जातील, हा देखील पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला शब्द देतो. आणि म्हणून ज्याचा उल्लेख घाणेकर मॅडमनी केला की CRPच्या सगळ्या महिला भगिनींना मी शब्द दिला होता की त्यांचं मानधन आम्ही वाढवू. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारनं त्यांचं मानधन दुप्पट केलं. महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्हा येतो आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2443 त्या CRP आहे.
परवा मला माहीमच्या देखील CRP मिळाल्या, त्या देखील आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या. शहरातल्या CRP मिळाल्या, त्या देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या. आणि आता आपण माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या 2670 महिला भगिनींना स्वतःचा मोबाईल देतोय, ज्याच्यावरनं त्या सरकारशी बोलू शकतील, सरकारशी संवाद साधू शकतील. महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये माझ्या महिला भगिनींना मोफत मोबाईल दिला जाणार आहे. रिव्हॉल्विंग फंड जो आहे तो 15,000चा आपण 30,000 केलाय, भविष्यामध्ये 1 लाखापर्यंत करू. येत्या 15 दिवसामध्ये मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजना ही आम्ही लॉन्च करतोय. नमो 11 सूत्री जो कार्यक्रम आहे, जो नरेंद्र मोदी साहेबांच्या 73व्या वाढदिवसाच्या निमित्तानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही साजरा करतोय, त्याच्यामध्ये देखील महिला बचत गटांचं सक्षमीकरण, महिला भगिनींचं आर्थिक सक्षमीकरण हा एक योजनेचा भाग म्हणून आम्ही घेतलेला आहे. आज हे सगळे स्टॉल आपण बघितले, पण आम्ही देखील व्यासपीठावरच्या मंडळींनी एक विचार केला पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे की उद्या उद्घाटन झाल्यानंतर आम्ही ज्यावेळी परत येऊ त्यावेळी आम्ही बचत गटाच्या स्टॉलमध्ये जाऊन त्याची खरेदी करणार आहोत की नाही. आज मी पालकमंत्री म्हणून कदाचित सगळ्या महिला भगिनींना बरं वाटावं म्हणून त्या स्टॉलवर गेलो, त्या स्टॉलवर गेलो, त्या स्टॉलवर गेलो, याचं कारण शासनाचा आज उद्घाटनाचा दिवस आहे. पण उद्या परवा कुठच्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं जर मी Ganpatipule मध्ये आलो तर मी खरोखरच बचत गटाच्या संदर्भात मी भाषणामध्ये जे बोललोय ते मी करणार आहे का, याचं देखील चिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज दुसरं मला अभिनंदन करायचं प्रशासनाचं. माझी अनेक भाषणं पूर्वीची आपण जर ऐकली असतील किंवा काढून बघितली असेल तर मी नेहमी सांगायचो की मी ज्यावेळी भंडारा आणि गोंदियाला जातो मला कुठेतरी दुःख होतं की महिला आणि महिला बचत गट हे भंडारा आणि गोंदियामध्ये 2-2, 4-4 कोटी रुपयाचं कर्ज घेतात, 10 कोटी रुपयाचं कर्ज घेतात. आज मला तुमच्या सीओनी सांगितलं की मागच्या वर्षी 150 कोटी रुपयाचं कर्ज माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिलांनी घेतलं. मला असं वाटतं आपण योग्य त्यानं मार्गक्रमण करू. मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामधनं देखील 6-6.5 कोटी रुपये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचं तुम्हाला मिळालेलं आहे. आणि आता तर मला सीओनी सांगितलं की मागचं टार्गेट हे 150 कोटी रुपये होतं, या वर्षीचं टार्गेट 250 कोटी रुपये आहे. मला खरोखरच महिला भगिनींचं कौतुक करायचं आहे की तुम्ही सक्षमपणानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. महाराष्ट्राचा पहिला महिला उद्योगिनी पुरस्कार जर कोणाला दिला असेल तर त्या गौरीताई किर्लोस्करना आम्ही पुण्याच्या दिला, याचं कारण देखील सांगतो. एक सक्षम महिला काय करू शकते याचा जागतिक पातळीवर जर ठसा कोणी उमटवला असेल तर तो गौरीताई किर्लोस्करांनी उमटवला. ज्यावेळी त्या उद्योगधंद्यामध्ये सामील झाला त्यावेळी त्यांचा टर्नओव्हर जो होता त्यांच्यावर जे आलेलं आर्थिक संकट होतं हे त्यांच्या विद्वत्तेनं दूर झालं आणि जेवढे काही नुकसान झालं होतं त्याच्या हजार पटीनं गौरीताई किर्लोस्करांनी मेहनत केली आणि आज किर्लोस्कर ग्रुप फक्त आणि फक्त गौरी किर्लोस्करांच्या नावानं या जगामध्ये वावरतोय. आणि म्हणून हा आदर्श महिलांनी घेतला पाहिजे. माझी विनंती एवढीच आहे, मी एवढंच एवढं भाषणामध्ये सांगितलं की माझ्या रत्नागिरीतल्या उद्योजकांनी असेल किंवा महिला भगिनींनी असेल, एवढं ताकदीनं काम करावं की भविष्यातला एक तरी उद्योगरत्न पुरस्कार हा माझ्या जिल्ह्यातल्या उद्योजकाला मिळाला पाहिजे, माझ्या महिला भगिनींना मिळाला पाहिजे, ही प्रामाणिकपणाची माझी भावना आहे. बचत गटाची चळवळ असेल, बचत गटातनं मोठं होणं असेल, बचत गटातनं उद्योजक होणं असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील. पण यासाठी एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे फंडिंग. त्याचा उल्लेख मगाशी सीओ साहेबांनी केला, निधी. मी आज सरसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पालकमंत्री या नात्यानं तुम्हाला शब्द देतो की एकही रुपया या जिल्ह्यामध्ये महिला बचत गटाच्या चळवळीला कमी पडणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. हा संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी केलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकत्र राहून आपली चळवळ मोठी करण्यासाठी काम करावं, एवढीच कळकळीची विनंती करतो. आज आपण सगळ्यांनी मिळून वाढदिवस साजरा केला त्याबद्दल देखील मनापासून धन्यवाद देतो. गेली 20 वर्ष या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना 3 वेळा मंत्री झालो, 2 वेळा महामंडळाचा अध्यक्ष झालो, एका पक्षाचा राज्याचा संघटनेचा अध्यक्ष झालो, अंदाज समितीचा चेअरमन झालो ज्याला ज्युडिशरी पॉवर आहे. या सगळ्या पदांवर जाण्याची संधी रत्नागिरीकरांनी मला दिली, त्यांनी आशीर्वाद दिले, म्हणूनच एवढ्या मोठ्या व्यासपीठावर माझा वाढदिवस साजरा होऊ शकतो याची नम्रतापूर्वक जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून वाढदिवसाला मला तर तुम्ही शुभेच्छा दिल्यात, पण मला तुम्हाला विनंती करायची आहे की जितकं वर्ष मला तुम्ही प्रेम दिलेत, आशीर्वाद दिलेत, सहकार्य केलेत, तसंच प्रेम आणि आशीर्वाद भविष्यातले वर्षोनुवर्ष आपण द्यावेत. तुमची सेवा करणं हाच माझा धर्म आहे असं समजून भविष्याच्या कालावधीमध्ये तुमचा लोकप्रतिनिधी कार्यरत राहील हा शब्द मी आपल्याला देतो. या सरस प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि 15 लाखाचा टर्नओव्हर 50 लाखावर जावा ही गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पर्यटक तसेच प्रदर्शनासाठी आलेले सर्व ग्रामविकास करण्यासाठी ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना आपण सर्वांना प्रोत्साहन द्यावा.
मला जेवणात मिळेल.
नमस्कार. आज आपण इथे Ganpatipule विभागीय सरस प्रदर्शनासाठी आपण इथे सर्वजण जमलो आहोत.
अत्यंत चविष्ट अशा पदार्थांची रेलचेल, फूड कोर्ट सुद्धा
तर आपल्या ग्रामीण भागातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी छान असे वेगवेगळ्या खाद्यपदार्थ तसेच जेवणाचे स्टॉल लावले आहेत.
या प्रदर्शनामध्ये आहे. त्यामुळे पर्यटकांनी कोकणातील चविष्ट अशा रुचकर अशा पदार्थांची चव सुद्धा इथे चाखावी. आपल्याला त्याची संधी या सरस प्रदर्शनाच्या निमित्तानं मिळत आहे.
तर ह्या स्टॉलला माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी रत्नागिरी तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व मित्रपरिवाराने अवश्य भेट द्या आणि आमच्या महिलांचा उपजीविका वाढवण्यासाठी सहभाग नोंदवा.
ग्रामीण महिलांनी तयार केलेली उत्पादनं,
धन्यवाद.
भेसळ मुक्त
नमस्कार. आज इथे जे विभागीय सरस चालू आहे, सरसमध्ये तुम्ही आवर्जून भेट द्या.
ग्रामीण भागातील उत्पादनांना बाजारपेठ मिळेल. अत्यंत सुंदर अशी ही सगळी उत्पादनं किफायतशीर किमतींमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत.
इथे बचत गटातील महिलांनी घरगुती पद्धतीचे बरेचसे प्रोडक्ट विक्रीसाठी कमी व माफक दरात ठेवलेले आहेत. त्याचबरोबर कोकणातील खाद्य संस्कृती दर्शवणारे बरेचसे खाद्यपदार्थ इथे विक्रीसाठी आहेत.
थोड्याच वेळामध्ये माननीय मंत्री महोदयांचं आगमन या सरस प्रदर्शनामध्ये होणार आहे.
जेवणाचे स्टॉल आहेत.
या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा
दरवर्षी हे सरस नाताळच्या सुट्ट्यांमध्ये Ganpatipule इथे भरवलं जातं आणि मी सर्व नाताळच्या सुट्ट्यांमध्ये Ganpatipule इथे येऊन या सरसचा आनंद घ्यावा आणि इथल्या महिला भगिनींना सहकार्य द्यावं, त्यांचं धैर्य वाढवावं.
थोड्याच वेळात या ठिकाणी Ganpatipule चा सुंदर असा समुद्र किनारा, संध्याकाळचा समुद्रामध्ये तुंबत जाणारा सूर्य आणि उत्साहवर्धक वातावरण या.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मानसी मिलिंद कदम. माझा समूहाचं नाव आहे स्वामी महिला स्वयंसहायता समूह. माझा प्रभाग संघ आहे कोपरी प्रभाग संघ, शिव या ठिकाणी प्रभाग संघ आहे. आम्हाला उमेद कडून अर्थसहाय्य ज्या मिळाले आहे त्याच्या अंतर्गत आम्ही हे सगळं बनवतो. ही आमची पहिलीच वेळ आहे, पण खूप छान रिस्पॉन्स आहे. उमेदने एक महिलांना, ग्रामीण भागातल्या महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे आम्हाला. त्याच्यासाठी मनापासून उमेदचेही आभार आणि आम्हाला इथं जो स्टेज दिलेला आहे त्याच्यासाठी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.